नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन लागू होणार, नेमकी किती आणि कधीपासून पगारवाढ होणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू होणार, नेमकी किती आणि कधीपासून पगारवाढ होणार? बघा, नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. आता हे सरकार कामाला लागले असून आगामी काही दिवसात वेगवेगळे महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता आठव्या वेतन आयोगाची चर्चा या ठिकाणी चालू झालेली आहे. आठवा वेतन आयोग जानेवारी 2026 मध्ये लागू होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार दर 10 वर्षांनी नवा वेतन आयोग लागू करते. याआधी जानेवारी 2016 मध्ये सातवा वेतन आयोग लागू झाला होता आणि आता सरकारकडून आठवा वेतन आयोगाबाबत चर्चा चालू आहे. बघा, आठवा वेतन आयोग कधी लागू होणार पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. केंद्र सरकारचे 1 कोटी शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारक आठवा वेतन आयोग कधी लागू होतो याची वाट पाहत आहेत. या आयोगाकडून शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची शिफारस केली जाणार आहे आणि या आयोगाच्या शिफारसी 2026 मध्ये लागू होणार आहेत. भारतात याआधी सर्वात पहिला वेतन आयोग जानेवारी 1946 मध्ये लागू झाला होता. बघा, या अगोदर आपल्या भारतामध्ये कधी आयोग या ठिकाणी एकूणच पहिला वेतन जो आहे तो जानेवारी 1946 मध्ये लागू झाला होता. बघा, नवे सरकार घेऊ शकते निर्णय याबाबतीत काय माहिती आहे? आठव्या वेतन आयोगाची स्थापना तसेच त्याची कार्यपद्धती याविषयी केंद्र सरकारने आतापर्यंत कोणतीही औपचारिक घोषणा केलेली नाही. अद्याप आम्ही आठव्या वेतन आयोगाच्या धोरणाबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही असे गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात केंद्र सरकारने स्पष्ट केले होते. आता लोकसभेची निवडणूक संपली आहे, त्यामुळे आता लवकरच सरकार आठव्या वेतन आयोगाची स्थापना करेल अशी आशा व्यक्त या ठिकाणी केली जात आहे. बघा, किती पगार वाढतो पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर साधारणतः 49 लाख शासकीय कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांना पगार आणि पेन्शन वाढीचा फायदा होईल. आठव्या आयोगाकडून फिटमेंट फॅक्टरसह कर्मचाऱ्यांचा पगार वाढवण्याचीही शिफारस केली जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. आणि फायनान्शियल एक्सप्रेसनुसार यावेळी फिटमेंट फॅक्टरमध्ये 3.68% वाढ केली जाण्याची शक्यता आहे. बघा, सातव्या वेतन आयोगात 14% पगारवाढ होणार. सातव्या वेतन आयोगाने केलेल्या या शिफारशीनंतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगारात साधारणतः 14.29% वाढ झाली होती. यासह कर्मचाऱ्यांचे मूळ वेतनही 18,000 रुपये करण्यात आले होते. त्यामुळे आता आठव्या वेतन आयोगातर्फे चांगल्या शिफारसी केल्या जातील अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग या ठिकाणी लागू होणार. नेमकी किती आणि कधीपासून पगारवाढ होणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.